नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे की बघा, एस टी महामंडळात एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे जे आहेत ते रिक्त आहेत. आता कोणकोणती पदे रिक्त असणार आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि सर्वात महत्त्वाचे जर बघितलं आपण की याची जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे त्याची माहिती पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून संपूर्ण भरतीची अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की एस टी महामंडळात एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे रिक्त आहेत, जे की बघा हा खूप मोठा आकडा तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. सर्वात जास्तची आतापर्यंतची ही भरती असणार आहे एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदांची. आता जर बघितलं की यामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. एस टी महामंडळात सध्या स्थितीत शहाऐंशी हजार पाचशे बासष्ट कर्मचारी कार्यरत आहेत. यात वर्ग एक, दोन, तीन, चार अशा वर्गनिहाय कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. बघा, टोटल जे आहे सध्या स्थितीत कर-, कर्मचारी किती कार्यरत आहे तर शहाऐंशी हजार पाचशे बासष्ट जे आहे ते कार्यरत आहेत. आणि यामध्ये जर बघितलं तर टोटल वर्ग एक ते वर्ग चार पर्यंत हे जे आहे कर्मचारी समावेश आहे यामध्ये. परंतु शासन मंजूर एक लाख पंचवीस हजार आठशे चौदा कर्मचारी असताना आजतागायत एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे रिक्त आहेत. बघा, यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की एकोणतीस हजार जे तीनशे एकसष्ट पदे आहेत ते यासाठी रिक्त आहेत. त्याचा एस टीच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होत असून महामंडळाचे मोठे नुकस-, आर्थिक नुकसान होत आहे. यासोबतच पदोन्नती व सेवा ज्येष्ठता न मिळाल्याने कर्मचारी व अधिकाऱ्यांचे लाखोंचे नुकसान होत असून नियोजनाचा अभाव असल्याने ही पदे अद्याप रिक्त असून यासाठी कर्मचारी वर्ग खात्यांचे महाव्यवस्थापक जबाबदार असल्याचे आरोप एस टी कर्मचारी संघटनांकडून करण्यात येत आहे. बघा, एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे रिक्त असल्यामुळे जो महामंडळावरती जो कामकाजाचा जो लोड आहे तो वाढलेला आहे आणि याच्यासोबतच तु-, तुम्हाला एस टी महामंडळाचे आर्थिक नुकसान पण दिसायला येणार आहे. म्हणून एस टी कर्मचारी संघटनांकडून जर बघितलं तर याचा आरोप क-, क-, दिसायला तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, यामध्ये अशी माहिती देण्यात आलेली आहे. एस टी महामंडळात दरवर्षी सेवा ज्येष्ठता यादी प्रसारित केली जात नसल्याने अनेक अधिकारी व कर्मचारी यांची पदोन्नती न मिळाल्याने लाखोंचे नुकसान होत असल्याचे निदर्शनास येत आहेत. दोन हजार एकोणीस नंतर अधिकाऱ्यांची सेवा ज्येष्ठता यादी प्रसारित करण्यात आलेली नाही. दोन हजार एकोणीसच्या सेवा ज्येष्ठता यादींवर दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमध्ये एकूण आठ वेळा डिपार्टमेंटल प्रमोशन कमिटीची डी पी सी बैठक घेण्यात आली आहे. बघा, दोन हजार एकोणीस नंतर अधिकाऱ्यांची सेवा ज्येष्ठता यादी जर बघितली तर प्रसारित करण्यात आलेली नाही आहे. यामध्ये क्लिअरली इथे मेन्शन केलेलं आहे. आता त्यासाठी जर बघितलं आपण तर ही जी पदभरती आहे ती लवकरात लवकर राबवल्या जाणार आहे. आता जर बघितलं आपण बघा, मागे पण मी तुम्हाला याबद्दल एक व्हिडिओ दिलेला होता, त्यामध्ये न्यूजमध्ये असं आलेलं होतं की एस टी महामंडळाकडून जे पंचवीस हजार जे नवीन बसेस घेतल्या जाणार आहेत. आता बघा, जशा पंचवीस हजार नवीन बसेस घेतल्या तर नवीन रोजगार यासाठी लागणार आहे. म्हणून त्यासाठी जर बघितलं तर यामध्ये तुम्हाला एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट जे पदे तुम्हाला रिक्त दाखवण्यात येणार आहे ते तुम्हाला यामध्ये भरल्या जाणार आहे. आता लवकरात लवकर जर महामंडळाने पंचवीस हजार बसेस जर घेतल्या तर तुम्हाला कोणकोणते पदे यामध्ये रिक्त दिसणार आहे त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगतो की कोणकोणते पदे यासाठी रिक्त असणार आहेत. तर बघा, विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी पदच रिक्त, म्हणजेच की वर्ग एक ते वर्ग चार साठी जर बघितलं कोणकोणती पदे रिक्त आहेत आणि यापैकी तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र असाल ते तुम्हाला जा-, जे आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही सविस्तर माहिती बघून घेसाल. आता बघा, यामध्ये कोणकोणते पदे रिक्त असणार आहे. तर बघा, महामंडळात अनेक विभागात विभागीय कर्मचारी, अ, वर्ग अधिकारी हे पदच रिक्त असल्याचे निदर्शन येत आहे. हा विभाग पातळीवरील मुख्य प्रशासनात महत्त्वाचा घटक अधिकारी असल्यामुळे प्रशासनाचा बोजवारा उडाला आहे. कर्मचाऱ्यांची पद बढती, वेतन निश्चिती, वेतन बढती, रजा इत्यादी बाबत अनेक तक्रारी होत आहेत. कामगार अधिकारी व विभागीय सांख्यिकी अधिकारी ही पदे सुद्धा रिक्त असल्याचे निदर्शन आले आहे. बघा, जे की अधिकारी व विभागीय सांख्यिकी अधिकारी हे पदे सुद्धा यामध्ये रिक्त दिसण्यास आलेले आहेत. याशिवाय नीट नियोजन न केल्याने अनेक विभागात वाहन परीक्षक, सहाय्यक कारागीर, वाहतूक नियंत्रक, सहाय्यक वाहतूक निरीक्षक, वाहतूक निरीक्षक, कार्यशाळा अधीक्षक, वाहतूक अधीक्षक अशी अनेक पदे भरण्यात आलेली नाही आहेत. आणि त्यासाठी जर बघितलं तर ही पदे या पदभरतीमध्ये भरण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यासोबतच बघा, तुम्हाला, अ, वाहन, त्यासोबत चालक आणि अभियंता जे की बघा मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेली असेल त्या विद्यार्थ्यांची, त्यांची पण पदे तुम्हाला यामध्ये रिक्त दिसून येणार आहे. जे की बघा टोटल जर बघितली तर खूप छान अशी तुम्हाला जे आहे व्हॅकन्सी दिसून येत आहे एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट. आता जर ही जी टोटल जर जागा जर भरण्यात आल्या तर बघा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या विभागात म्हणजे की वेगवेगळ्या पोस्टनुसार तुम्हाला जागा दिसून येणार आहेत. आता जर बघितलं आपण की याची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते, तर बघा याची जाहिरात जर बघितलं तर बघा जर महामंडळाने लवकरात लवकर जर पंचवीस हजार नवीन बसेस जर विकत घेतल्या तर लवकरात लवकर तुम्हाला याची जी जाहिरात आहे दिसायला येणार आहे आणि याची जाहिरात तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. म्हणून तुम्ही तयारीला आतापासूनच लागून जा, कारण की बघा येत्या महिन्यामध्ये तुम्हाला याची जाहिरात नक्कीच दिसायला येणार आहे. याच्या जाहिरातीबद्दल जशी की अपडेट माझ्यापर्यंत येते तशी मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला देणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि Telegram चॅनलला जॉईन होऊन जा, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर बघा अशा प्रकारची ही आजची माहिती होती जे की मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. आता बघा याची जाहिरात केव्हा पण येऊ शकते एवढं तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही अभ्यासाला जे आहे तुम्ही आतापासून सुरुवात करून ठेवा, कारण की बघा जाहिरात येईपर्यंत तुम्ही वाट बघू नका. जाहिरात कोणत्या पण महिन्यात येऊ शकते, जशी पण माझ्यापर्यंत अपडेट येणार तशी मी तुम्हाला देणारच आहे. म्हणून जाहिरातीची वाट न बघता तुम्ही अभ्यासाला सुरुवात करून द्या. आणि जर तुम्हाला याची जर एक्झाम सिलेबसबद्दल माहिती नसेल तर बघा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जे की मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. आणि जर तुम्हाला याचे प्रिव्हियस इयर पेपर जर पाहिजे असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला Telegram चॅनलवरती प्रोव्हाइड करू शकेल. तर चला आपण भेटूया नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.